नमस्कार मंडळी, तुमचा प्रश्न माझे उत्तर या सिरीजमधला हा दुसरा व्हिडिओ आहे. आज आपल्या एका मित्राने विचारलेला प्रश्न असा आहे की थंडीमध्ये कोंबड्यांची अंडी का खूप कमी होतात? तर चला, या प्रश्नाचं उत्तर आपण अगदी सोप्या आणि सविस्तर पद्धतीने समजून घेतो. थंडी सुरू झाली की कोंबडी अंडी कमी देते, हे तुम्ही पण ऐकले ना? पण खरं कारण थंडी नाहीये. पहा, थंडीत तापमान 18 डिग्रीच्या खाली गेलं की कोंबडीचं शरीर आपोआप उष्णता राखायला एनर्जी वापरायला लागतं. अंड बनवायला जेवढी ऊर्जा लागते त्यापेक्षा शरीर ऊब ठेवणं त्याला जास्त महत्वाचं वाटतं, म्हणून अंडी कमी येतात. पण खरी गोष्ट सांगतो, हे थंडीचं कारण नाहीये, हे मॅनेजमेंटचं कारण आहे. आता यावर उपाय काय? मी माझ्या शेडमध्ये काय करतो ते सांगतो. 1, ड्राय बेडिंग. सगळ्यात आधी जागा ओलसर ठेवू नका, बेडिंग कोरडी ठेवा. 2, थंड वाऱ्याचा ड्राफ्ट बंद करा. बोरी किंवा प्लास्टिक लावा, बस. तापमान 2 ते 3 डिग्रीने वाढतं. 3, एनर्जी फीड वाढवा. थंडीत मी मक्याचं प्रमाण 20 ते 25 टक्क्यांनी वाढवतो. कोंबडीला एनर्जी मिळते आणि अंडीही कमी होत नाहीत. 4, गरम पाणी द्या. सकाळी कोमट पाणी द्या, फार फरक पडतो. 5, लाईट जास्त द्या. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे लाईट. 14 ते 16 तास लाईट दिलं की अंडी बनण्याची प्रक्रिया फास्ट होते. तर मंडळी, अंडी कमी येणं थंडीमुळे नाही, आपण सेटअप बरोबर केला नाही म्हणून होतं.